कितीही बोलले तर तुम्ही एवढी कामं आपण केलीत, साहेबांनी केलीत, दादांनी केलीत, तर त्या कामाची यादी ही एक माणूस संपूर्ण सांगू शकत नाही. आबा बोलत असताना विठ्ठलराव बोलत होते, बजरंग बोलत होता का हे काम राहिलं ते काम राहिलं, कारण कामच एवढी केली. मग आबा मला प्रश्न पडतो, खरं म्हणजे ताकाला जाऊन गाडगं लपवायचा असा माझा स्वभाव पहिल्यापासून नाही. मग निवडणुकीमध्ये लोक आपल्याला मतदान का कमी करतात? माझ्या माहितीप्रमाणे आता तुम्ही सांगितलं की 2 कोटी रुपयाचं एक हॉल होतोय अभ्यासिका, म्हणजे 2 कोटीपासून 20 कोटीची पाणी योजना असेल, रस्ता असेल, सगळं काय काय 50-60 कोटी रुपये, लाख रुपये. शेवटचं आपण जर पाहिलं तर एखाद्या डीपीवरती फ्यूज जातो, तो फ्यूज घेण्यापर्यंत जर कोणाकडे आपण मागणी करायची म्हटलं तर ती आमदार साहेबांकडे, विवेक वळसे पाटलांकडे, अरुण भाऊकडे किंवा शिवाजीराव आढळराव पाटलांकडे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याकडे आपण ती मागणी करतो. मग ज्या लोकांना आपण मतदान करतो ते मतदान करत असताना आपण मतदान कशासाठी करतो हाही प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी वाटतो. आपण मतदान यासाठी करतो की आपल्या गावचा विकास व्हावा, आपल्याला स्वच्छ पाणी प्यायला मिळावं, वीज मिळावी, मूलभूत सुविधा मिळाव्यात. मग ज्यांना मतदान आपण करतोय त्यांना जर साधा डीपीचा फ्यूज बसवायचा अधिकार नसेल तर आपण त्यांना मतदान का करायचं, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यासमोर त्या ठिकाणी पडतो. साहेब, खरं म्हणजे या पारगावमध्ये मी अनेक वेळा शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून काम केलं, परंतु त्यावेळेस काम करत असताना शिवाजीराव आढळराव पाटलांसारखा एक नेता माझ्या पाठीमागे भक्कमपणे उभा होता. ज्याचं राज्यामध्ये तुमचं जसं वजन आहे तसं त्याचं राज्यात मुख्यमंत्र्यापर्यंत, केंद्रीय मंत्र्यापर्यंत वजन असायचं. एखाद्या कार्यकर्त्यांनी मला जर काही सांगितलं का असं असं काम करायचं तर आम्ही दादांच्या माध्यमामधून ती कामं करायची. परंतु आता मला प्रश्न पडलाय की ज्या माणसाला आपण 6 वर्ष खासदार म्हणून निवडून दिला अमोल कोल्हेंना, तो माणूस आता मागच्या पंचवार्षिकला आपण पाहिलं की 5 वर्ष, 4.75 वर्ष बिचारा गायब राहिला आणि 4.75 वर्षानंतर उगवला निवडणुकीनंतर, त्याला आपण निवडून दिलं. मला वाटत नाही या पारगाव आणि पारगावच्या परिसरामध्ये रस्ता सोडा, पाण्याचं काम सोडा, फ्यूजची पेटी सुद्धा त्यांनी बदलली असेल असं मला वाटत नाही. आणि मग अशा माणसांना जर आपण मतदान केलं की जी एक रुपयाचं सुद्धा आपल्या गावासाठी काम करणार नाही, फक्त भावनेच्या मतावर त्या ठिकाणी राजकारण करणार, तर अशा लोकांच्या पाठीमागे आपण राहिलं नाही पाहिजे. विकास आणि बाबा मतदानाचा मला आता काय वाटतच नाही, कारण जो खासदार किंवा जो पुढचा माणूस कधी 5 वर्षातून एकदा फिरकत नाही, रुपयाचं कामही करत नाही, त्या माणसाला जर आपण मतदान करायला गेलो तर आपण लोकशाहीची थट्टा करतो असा निश्चित प्रकारे या ठिकाणी मला वाटतंय. आज खऱ्या अर्थानं साहेब मला तुम्ही कार्याध्यक्ष पद दिलं, मी फेसबुकवर, व्हॉट्सअपवर माझ्या अनेक जुन्या सहकाऱ्यांची पोस्ट मी पाहिली. खरं म्हणजे मी सुद्धा भावनिक माणूस आहे, मला सुद्धा आज मी किती जरी झालो लहानाचा मोठा मी शिवसेना पक्षामध्ये झालो, मला कळायला लागलं बाळासाहेब ठाकरेंचे विचार, आजही हिंदुत्वाचा विचार सरणीचा मी माणूस आहे आणि विचार असे सरासरी बदलत नाही. परंतु ज्यावेळेस एखाद्या पक्षाचा आपण विचारधारा घेऊन चालतो त्यावेळेस आबांनी आता सांगितलं की आज काय झालंय नाही म्हटलं तरी वरच्या बाजूला जर पाहिलं तर आपल्या हातात काही राहिलं नाही. भाजप बरोबर आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, शिवसेना आहे, उद्धव साहेबांच्या शिवसेनेबरोबर पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे, काँग्रेस पक्ष आहे. आणि मला आठवतं की बाळासाहेबांची 27 भाषणं साहेब सगळीकडे ऐकली. आणि ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, मला आठवतंय, जर मला काँग्रेसमध्ये काय करायला लागलं तर मी शिवसेना विलीन करून टाकीन किंवा शिवसेना हा पक्ष मी अस्तित्वात आणणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी काय विचार करायचा? मी तर हा विचार करतो की जो नेता माझ्या गावचा, माझ्या परिसराचा विकास करेल त्या नेत्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहायचं. आणि मग हे दोन नेते सोडून या तालुक्याचा विकास करणारा माणूस मला तरी या परिसरामध्ये निश्चित प्रकारे या ठिकाणी दिसत नाही. म्हणून मी पारगाव आणि परिसरातील लोकांना आज विनंती करणार आहे की आज जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे. मागच्या दोन निवडणुकीला तुम्ही काय केलं हा प्रश्न सोडून द्या, परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये निश्चित प्रकारे आता साहेब सुद्धा सांगतील, सगळे कार्यकर्ते सांगतील की जर आपण पाहिलं पाठीमागचा इतिहास जर पाहिला तर जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल याच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून दुसरी कोणाची सत्ता येणार नाही. आणि ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येईल त्यावेळेस हा परिसरातला जिल्हा परिषद सदस्य हा वळसे पाटील आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विचारसरणीचा असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि खरं म्हणजे मला कधी कधी वाटतं, मी रात्री सहज साहेब विचार करत होतो की आता जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सुद्धा सर्वसाधारण जागेसाठी आहे. आता 2-3 वाजेपर्यंत कळेल का या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काय होतंय. पाठीमागची पार्श्वभूमी जर पाहिली तर याच गावामध्ये शैलजाताईंसारख्या एका साध्या स्त्रीला जिल्हा परिषद अध्यक्ष मिळालं, अध्यक्षपद मिळालं. त्या काळामध्ये लाल दिव्याची गाडी या तालुक्यामध्ये पहिल्यांदा या पारगाव गावामध्ये आली. त्यानंतरच्या काळामध्ये आमचे अरुण भाऊ गिरे जिल्हा परिषद सदस्य झाले, साहेबांनी त्यांना उपाध्यक्ष केलं. नंतरच्या काळामध्ये विवेक वळसे पाटील जिल्हा परिषद सदस्य, त्यांना सुद्धा उपाध्यक्ष केलं. आणि उपाध्यक्ष आणि अध्यक्ष केल्यानंतर काय ताकद असती आपण सगळ्या मंडळींनी या ठिकाणी पाहिली. या दोघांनी या परिसरामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, साहेबांकडे न जाता दादांकडे जाता निश्चित प्रकारे या दोघांनी विकासाची गंगा या परिसरामध्ये आणायचा प्रयत्न केला. आणि आता सुद्धा साहेब खरं म्हणजे सर्वसाधारण जागा जर या जिल्हा परिषद गटात येते का नाही मला माहित नाही, परंतु सर्वसाधारण माणूस हा अध्यक्ष होऊ शकतो. आणि मला खात्री आहे ज्यावेळेस आपण सगळी मंडळी एकत्र निश्चित प्रकारे काम करू आणि या परिसरामध्ये नामदार वळसे पाटील साहेबांच्या विचाराचा जिल्हा परिषद सदस्य निवडून येईल त्यावेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खात्री आहे की जिल्ह्यामध्ये एक मानाचं पद या ठिकाणी या जिल्हा परिषद सदस्याला मिळू शकतं. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण याच्या खाली उभं राहिलं पाहिजे. मी सुद्धा साहेब मागच्या वेळेस पंचायत समितीचा सदस्य झालो, तुमच्या बाजूने जर असतं सभापती पद, उपसभापती पद काहीतरी मला मिळालं असतं. 4.5 वर्ष भांडून भांडून दमलो, 15-16 वेळा मोर्चे काढले साहेब, माझ्या 17 केस आहेत.
आजही पोलीस स्टेशनमध्ये 6-7 केस अजून बाकी आहेत. नुसते मोर्चे काढून आणि घोषणा देऊन अशा पद्धतीने विकास कामं करता येत नाही. लोकशाहीमध्ये मोर्चा वगैरे काढला पाहिजे, पण खऱ्या अर्थाने विकास जर करायचा असेल तर सत्तेबरोबर राहिलं पाहिजे. आज वळसे पाटील साहेबांचं आणि आढळराव पाटलांचं आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये सत्ता आहे, केंद्रामध्ये सत्ता आहे आणि केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये ज्या लोकांची सत्ता आहे त्या लोकांच्या पाठीमागे आपण राहणं अत्यंत गरजेचं आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की आजचा हा गावभेट दौरा आहे, पण खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची नांदी या इथून पुढच्या काळामध्ये चालू होणार आहे. आपल्याला सगळ्यांना हात जोडून या परिसराचा प्रतिनिधी म्हणून विनंती करतो की इथून पुढच्या काळामध्ये नामदार साहेबांच्या आणि खासदार साहेबांच्या आढळराव पाटलांच्या बरोबरीने राहून या परिसराचा आपण सगळे मिळून विकास करू, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.